नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मिठबाव खालची नरेवाडी येथील शेतकरी रामदास पडवळ यांच्या गोठ्याला अचानक आग लागली. यात तीन जनावरांचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. काजू गोळा करण्यासाठी आपल्या बागेत जात असताना पाच जणांच्या जमावानं आपल्याला लाकडी दांड्यानं बेदम मारहाण केल्याची तक्रार शेतकरी समीर विरनोडकर यांनी बांदा पोलिसात दिली आहे. त्यानुसार बांदा पोलिसात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आमदार भास्कर जाधव यांच्या सभेवर भाजप नेते निलेश राणे यांनी मार्मिक प्रतिक्रिया दिली आहे. तुम्ही भाषा जपून वापरली, मागच्या घटनांमधून तुम्ही काहीतरी शिकला त्याचा आम्हाला आनंद आहे, असं ते म्हणाले. परुळे आजारवाडी येथील युवकाचं ओव्हरटेक करणाऱ्या कारच्या धडकेनं दुर्दैवी निधन झालंय. परुळे आजारवाडी येथील रहिवासी पांडुरंग हडकर हे सागरी महामार्गावर रस्त्याच्या कडेला उभे होते. त्यावेळी कुडाळच्या दिशेनं जाणाऱ्या कारनं ओव्हरटेक करण्याच्या नादात हडकर यांना जोराची धडक दिली. यात ते जागीच गतप्राण झालेत. नारायण राणे आणि उदय सामंत या मंत्र्यांमध्ये काल चर्चा झाली. रत्नागिरी sindhudurgची उमेदवारी ज्याला मिळेल त्याचा दोघांनीही प्रामाणिकपणे प्रचार करावा यावर एकमत झालं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.